दीडशे रुपये फीजने तर मला पंच्याहत्तर हजार मिळतात. वीस हजार तीनशे रुपये फक्त मला तीन दिवस किंवा तीन तास म्हणू शकताय काम करून जे असेल ना तर ते मिळाले. तर गेल्या आठवड्यामध्ये बघा तीन दिवसांसाठी मी एक worksheet making वर्कशॉप जो होता ना तर तो अरेंज केला होता. स्पेशली लेडीजसाठी मी टार्गेट केला होता, हाऊसवाईफ्स, मॉम्स, ज्यांना घरातून काहीतरी करायचं आहे, स्वतःसाठी पैसे कमवायचे आहेत. आणि त्या एका वर्कशॉप थ्रू, ठीक आहे, त्या एका वर्कशॉप थ्रू मला twenty one thousand three hundred rupees फक्त आणि फक्त तीन तासाचे मिळाले. ठीक आहे, कारण त्या वर्कशॉपसाठी जे एनरोलमेंट्स होते, म्हणजे स्टुडंट्सने रजिस्टर केलं तर त्या स्टुडंट्सची संख्या एकशे बेचाळीस होती आणि त्यातल्या फीज जी होती तर ते दीडशे रुपये पर स्टुडंट होती. त्यामुळे one forty two multiply by one fifty, एकवीस हजार तीनशे रुपये फक्त मला तीन दिवस किंवा तीन तास म्हणू शकताय काम करून जे असेल ना तर ते मिळाले. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की माऊली सुपर वुमन्स नावाचा एक वर्कशॉप मी ठेवला होता, ज्याच्यामध्ये मी स्पेशली महिलांना स्ट्रेस मॅनेजमेंट, टाईम मॅनेजमेंट, तर ह्या सगळ्या गोष्टी, करिअर कमबॅक वगैरे या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या होत्या. तो पण तीन दिवसाचा होता, one one hour per day. त्याच्यामध्ये पण एटी टू एनरोलमेंट्स होते आणि वन फिफ्टी फीज होती. तर टोटल मला बारा हजार तीनशे रुपये त्या तीन तासाचे जे होते ना तर ते मिळाले माझ्या स्टुडंट्सच्या रजिस्ट्रेशन थ्रू. ठीक आहे, आता माझा जर मुद्दा तुम्ही बघितला तर फक्त आणि फक्त पैसे कमवायच्यात या उद्देशाने मी कुठलाही आजपर्यंतचा माझा कोर्स असेल किंवा वर्कशॉपसुद्धा असतील तर ते मी चालू केलेले नाही आहेत. माझ्याकडचं जे नॉलेज आहे तर ते समोरच्या व्यक्तीला द्यायचं आणि त्याच्या थ्रू आपल्याला इन्कम जो असेल तर तो, आता पैसे तर सगळ्यांनाच हवे असतात, कोणाला नको असतात, पण जे आपण पैसे घेतो ना तर त्याच्या ब बा ह्याच्या बदल्यामध्ये एक व्हॅल्यू जी असेल ना तर ती आपण प्रोव्हाइड करतो. आणि जर तुम्ही त्या व्हॅल्यूच्या मागे धावलात, ठीक आहे, जर तुम्ही तेवढा अभ्यास केलात, फोकस केलात ना, पैसे ऑटोमॅटिकली येतात. ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला कुठलीही धावपळ करावी लागत नाही. तर तीन दिवसाचा वर्क worksheet making वर्कशॉप होता, ज्याच्यामध्ये मी स्पेशली मॉम्सना, हाऊसवाईफना घरातून इन्कम कसा करायचा वर्कशीट थ्रू, तर ते मी शिकवत होते. आणि वर्कशॉप घेताना माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे तीन दिवस किंवा तीन तास पुरेसं नाही आहेत माझ्याकडचं जे काही नॉलेज आहे ना तर ते समोरच्या लोकांपर्यंत, स्टुडंट्सपर्यंत पोहोचवायला. त्यामुळे ह्या जो तीन तासाचा वर्कशॉप होता तर तो मी पुन्हा एक्सटेंड केला आणि फाईव्ह टू सिक्स डेज तो एक्सटेंड होईल. आता तो चालू आहे सध्या. त्याची नेक्स्ट बॅचसुद्धा ॲडमिशन्स आत्ता त्याच्या नेक्स्ट बॅचचे, म्हणजे आता ही सहा सात आठ तारखेला होती, नेक्स्ट बॅच पंधरा सोळा सतरा तारखेला आहे, मे बी अठरा एकोणीस वीस असे सहा दिवस ती चालेल. तर त्याच्यासाठी सुद्धा आत्ताच आत्तापासूनच ॲडमिशन्स जे असतील ना तर ते होत आहेत. इतकं पॉवरफुल त्याचा रिस्पॉन्स जो होता वर्कशॉपचा तर तो मला आला. तर वर्कशॉप्स कोणासाठी असतात स्पेशली, आणि जर मी अशा टाईपचे वर्कशॉप्स घेऊ शकते ना तर तुम्हीसुद्धा तुमच्या स्पेशल फील्ड, तुमचं जे काही फील्ड असेल तर त्या रिलेटेड वर्कशॉप्स जे असतील ना तर ते घेऊ शकताय. हे कसे घ्यायचे आणि याचे बेनिफिट्स तुमच्यासाठी काय आणि तुमच्या स्टुडंटसाठी काय, तर हे पण मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हो, मी माझ्या वर्कशॉप्समध्ये अशी कोणती टेक्निक वापरली जी की स्टुडंटसाठी बेनिफिशियल राहणार आहे, तर मी ते पण तुमच्यासोबत शेअर करते, जे की मोस्टली कोणीच करत नाही, ऑलमोस्ट कोणीच करत नाही. तर ती गोष्ट मी काय केली तर ते मी तुमच्यासोबत जे असेल ना तर ते शेअर करते. तर सगळ्यात पहिलं गोष्ट म्हणजे वर्कशॉप्स म्हणजे काय असतात, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस असे छोटे छोटे कोर्सेस असतात किंवा तुमच्याकडची माहिती जी असेल तर ती समोरच्या व्यक्तीला द्यायची. फॉर एक्झाम्पल मी इथे एक तुम्हाला फोटो दाखवते. तर हा आपला worksheet making वर्कशॉप आहे, ज्याच्यामध्ये मी स्टुडंट्सना वर्कशीट्स कसे बनवायचे अगदी स्क्रॅचपासून तर ते शिकवणार आहे आणि ते सेल कसे करायचे आणि त्यातून इन्कम कसा जनरेट करायचा तर हे पण मी शिकवणार आहे. ठीक आहे, तर हे छोटासा कोर्स आहे. त्याचसोबत अजून एक आपला कोर्स आहे ज्याचा पोस्टर मी पुन्हा इथे दाखवते, करिअर कमबॅक. तर स्पेशली आता तुम्हाला माहिती आहे की माझा ऑडियन्स जो आहे तर तो लेडीज आहे. तर अशा भरपूर महिला असतात, अशा भरपूर लेडीज असतात ना की म्हणजे स्टक झालेले असतात फॅमिलीमध्ये आणि त्यांना करिअरमध्ये कमबॅक करायचा असतो, जॉब करायचा असतो किंवा काहीतरी काम चालू करायचं असतं work from home, आणि ते त्यांना करता येत नसतं. तर ते कसं करायचं, तर यासाठी मी गायडन्ससाठी वर्कशॉप जो असेल तर तो घेतला होता, जो की तीन दिवसाचा होता. जो की मी पुन्हा मला असं वाटलं की तो वेळ सफिशियंट नाही आहे, त्यामुळे तो मी पुन्हा एक दिवस एक्स्ट्रा वाढवला, म्हणजे चार दिवसांचा तो वर्कशॉप जो होता ना तर तो केला, चार किंवा पाच दिवसांचा. तर हा एक छोटा वर्कशॉप होता. माझ्याकडचं जे नॉलेज असेल तर ते कमीत कमी वेळेमध्ये समोरच्या व्यक्तीला जे असेल तर ते पोचवायचं, अगदी फास्ट आणि ॲडव्हान्स मेथडमध्ये ते नॉलेज असेल ना तर ते पोचवायचं. तर याच्यामुळे बेनिफिट्स काय असतात तर ते मी तुम्हाला सांगते. तर माझे बेनिफिट्स तर तुम्हाला समजले की कमीत कमी वेळेमध्ये मला छान असा इन्कम जो असेल ना तो तो जनरेट होतो. आता समोरच्या व्यक्तींना म्हणजे स्टुडंट्सना काय बेनिफिट्स होतात तर ते मी तुम्हाला सांगते. तर छोटे कोर्स असतात त्यामुळे स्टुडंट्सना टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित होतो. लाँग कोर्सेस असतील ना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने, तर स्टुडंट्स खूप टंगळमंगळ करतात लेक्चर अटेंड करायला. पण एखादा छोटा कोर्स आहे, शॉर्ट कोर्स आहे, तर ऑलमोस्ट सगळे स्टुडंट्स अटेंड करतात लेक्चर, ठीक आहे, आणि समजतं त्यांना की आपण काय करायचं आहे किंवा ह्याच्यामध्ये करिअर स्कोप काय, तर भरपूर गोष्टी त्यांना समजतात आणि खूप एक्साइटेडली सगळ्या गोष्टींमध्ये असेल ना तर ते पार्टिसिपेट करतात. त्यामुळे त्यांच्यासाठी कसं कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त नॉलेज त्यांनासुद्धा शिकायला मिळतं, कारण ते सुद्धा प्रत्येकजण त्यांच्या लाईफमध्ये खूप बिझी असतं आणि अशामध्ये जर असा आपण वर्कशॉप घेतोय जो की अगदीच इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गोष्टी आपण त्यांच्यासोबत शेअर करणार आहे, तर नक्कीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फीज दीडशे रुपये. आता दीडशे रुपये तुम्हाला माहिती आहे की कोणीही अफोर्ड करू शकता, ठीक आहे. दीडशे रुपये काय खूप मोठी फीज आहे असं नाही, कोणीही मिडल क्लास असेल, अप्पर क्लास, लोअर क्लास, कोणीही अफोर्ड करू शकते दीडशे रुपये, ठीक आहे. त्यामुळे तो एक बेनिफिट आहे स्टुडंट्सना सुद्धा आणि मला सुद्धा की असं आहे. आणि त्यामुळे आता याच्यामध्ये कसं असतं, इंटरॅक्शन जे असतं, ठीक आहे, स्टुडंटसोबतचं आपलं जे इंटरॅक्शन असतं तर ते आपण चॅटच्या माध्यमातून करतो. फॉर एक्झाम्पल, एखादा पार्ट मी स्टुडंट्सना आता शिकवला तर त्याच्याबद्दल काही क्वेश्चन्स मला विचारायचे असतील तर आपण चॅट बॉक्समध्ये विचारतो. त्यामुळे इंटरॅक्टिव्ह लेक्चर्स होतात. स्टुडंट्सचे जे काही डाऊट्स असतील तर चॅट बॉक्समध्ये आपल्याला मेसेज करतात आणि ते आपण सॉल्व्ह करू शकतो. ठीक आहे, तर अशा टाईपचे इंटरॅक्टिव्ह लेक्चर्स होतात, लाईव्ह होतात. त्यामुळे कुठेतरी स्टुडंट्सना सुद्धा त्या फील्डमधले जास्त माहिती मिळते आणि कॉन्फिडन्स जो असेल ना तर तो बिल्ड होतो. तर बघा, आता मी तुम्हाला कॅल्क्युलेशन्स दाखवते जे की खूप इम्पॉर्टंट आहेत बरं का. मॅनिफेस्टेशन तुम्हाला माहिती आहे. आता बघा, माझ्या आता या कोर्सला दीडशे स्टुडंट्स होते, तर कदाचित जास्त स्टुडंट्स असतील तरी काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे काही डिस्टर्बन्स कोणाला होत नाही, कारण वन मे वन मे वेमध्ये मी शिकवते. ठीक आहे, मी एकटीच शिकवते याच्यामध्ये. जर एकशे बेचाळीसच्या ऐवजी माझ्याकडे पाचशे स्टुडंट्स आले, ठीक आहे, पुढच्या भविष्यामध्ये, आता माझे हे वर्कशॉप्स नेहमीच चालू राहतील, तर पाचशे स्टुडंट्स माझ्याकडे आले दीडशे रुपये फीजने, तर मला पंच्याहत्तर हजार मिळतात. जरी मी ड्युरेशन वाढवलं, मी म्हणते सहा दिवसाचं जरी ड्युरेशन केलं तर सहा दिवसांमध्ये पंच्याहत्तर हजार तुमच्या व्हॅल्यूसाठी, तुमच्या नॉलेजसाठी, तुमच्या एक्सपिरियन्ससाठी. तर असं नाही की तुम्हाला काहीच माहीत नाही आणि एखादं वर्कशॉप घ्या, नाही, अभ्यास करा तुम्हाला जो फील्ड हवा आहे तो, आणि फक्त थोडंसं सर्च करा की याच्याबद्दल इतर लोकं एक्सायटेड आहात आहेत का ह्या गोष्टी शिकण्यासाठी. जसं की मी तुम्हाला सांगितलं की वर्कशीट्ससाठी भरपूर लोकं एक्सायटेड आहेत, त्यांना वर्कशीट्सबद्दल नॉलेज हवं आहे, इन्कम कसा करायचा तर ते हवं आहे, त्यामुळे भरपूर लोक एक्सायटेड आहेत आणि मला नक्कीच तिकडे भरपूर ऑडियन्स जो असेल तर तो मिळू शकतो. जर पाचशे मुलं आली तर नक्कीच मला पंच्याहत्तर हजार फक्त सहा तासाचे मिळतील. एक हजार स्टुडंट्स आले तर एक लाख पन्नास हजार फक्त सहा तासाचे मिळतील. आणि हे पॉसिबल आहे, हे रिझल्ट्स पॉसिबल आहेत. मी तुम्हाला असं काय नाही सांगत आहे की हे होऊ शकत नाही, हे माझ्यासोबत झालं आहे, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की हे माझ्यासोबत झालं आहे आणि ही ही गॅरंटी मी देऊन सांगते की हे माझ्यासोबत होईल. ठीक आहे, कारण मी पॉझिटिव्हली विचार करते आणि हे माझ्यासोबत होण्यासाठी जे काही स्टेप्स मला घ्यावे लागतात, ॲडव्हर्टिजमेंटसाठी असेल, मार्केटिंगसाठी असेल किंवा इतर कोणत्या गोष्टीसाठी असेल, तर ते घेण्याची माझी तितकी तयारी आहे. तितका वेळ मला द्यावा लागेल, खूप कष्ट मला करावे लागतील नक्कीच. आता काहीतरी अचीव करायचं आहे म्हटल्यावरती नक्कीच तुम्हाला थोडंफार एफर्ट्स त्याच्यामध्ये ॲड करावे लागतील. तर हे रिझल्ट्स जर मला मिळणार असतील तर एफर्ट्स घेण्याची माझी तयारी आहे, स्मार्ट टेक्निक्स वापरण्याची माझी तयारी आहे, त्यामुळे माझ्या बाबतीत हे होऊ शकतं. आता बघा, एखादा कोर्स तुम्ही घेताय आणि तुम्हाला असं वाटतंय की नाही बाबा दीडशे रुपये खूप जास्त होत आहेत, माझ्याकडे काही एवढं नॉलेज नाही आहे, मी सुद्धा शिकते आणि पहिलंच वेबिनार मला हे घ्यायचं आहे, तर तुम्ही एखादा वेबिनार नव्याण्णव रुपयाला सुद्धा घेऊ शकता. ठीक आहे, एखादा वर्कशॉप फक्त नव्याण्णव रुपयाला घेऊ शकताय. द शंभर विद्यार्थी आले तर नऊ हजार नऊशे. आता तुमच्यापैकी भरपूर जणांना वाटत असेल की हे शंभर विद्यार्थी कुठून येणार, कसे येणार? तर त्याच्यासाठी ना तुम्हाला कुठेतरी म्हणजे प्रिपेअर राहावं लागेल. ठीक आहे, ज्या फील्डमध्ये तुम्हाला व्हिडिओज हे वर्कशीट वर्कशॉप्स घ्यायचे आहेत तर त्या फील्डमधलं तुमचं जे काही नॉलेज आहे ना, तर ते तुम्हाला तुमच्या सोशल मीडियावरती शेअर करावं लागेल. जसं की मी माझ्या सोशल मीडियावरती, स्पेशली यूट्यूबवरती graphics, YouTube, social media, spoken, तर याबद्दल भरपूर नॉलेज मी शेअर करत असते. म्हणजे मला जे जे माहिती आहे तर ते मी शेअर करत असते. त्यामुळे लोकांचा कुठेतरी एक ट्रस्ट असतो की बाबा या व्यक्तीला हे गो गोष्ट माहिती आहे. भरपूर वेळेला लोकांना असं वाटतंय का म्हणजे भरपूर वेगवेगळ्या फील्ड्सबद्दल मला माहिती आहे आणि भरपूर असे मला कॉमेंट्स किंवा मेसेजेस पण येतात. त्यावेळी मी सॉरी म्हणते, थोडंसं या फील्डमध्ये तुम्ही एक्सपर्ट ॲडवाईस घ्या, याबद्दल मला माहिती नाही आहे. तर इतकं म्हणजे लोकांना वाटतं की नाही, यांना माहिती असणार आहे. तर अशी एक पॉझिटिव्ह इमेज आपली तयार करा तुमच्या एक्सपिरियन्सच्या माध्यमातून, तुमच्या नॉलेजच्या माध्यमातून, तुमच्या सोशल मीडिया साईट्सवरती. ठीक आहे, आता हे रिझल्ट्स हे रिझल्ट्स तर माझे ऑर्गॅनिकली होते, एका व्हिडिओच्या माध्यमातून जे काही लीड्स आले तर ते होते. याच्यासाठी कदाचित मला डिजिटल मार्केटिंग पण करावी लागेल. म्हणजे बघा, डिजिटल मार्केटिंग काय असतं, जर का मी सर्च केलं की वर्कशीट कसे बनवायचे, ठीक आहे, कुठेही गुगलला सर्च केलं, यूट्यूबला सर्च केलं, तर बघा मला ना ॲडव्हर्टिजमेंट्स यायला चालू होतील की वर्कशीट्सचे वर्कशॉप. तर ते जे ॲडव्हर्टिजमेंट करतात ना त्याला आपण बोलतो डिजिटल मार्केटिंग, जे की टार्गेटेड लोकांनाच ती जी ॲडव्हर्टिजमेंट असेल ना तर ती दाखवतात. तर कदाचित मला डिजिटल ॲडव्हर्टिजमेंटसाठी पाच हजार इन्व्हेस्ट करावे लागतील, कदाचित मला करावे लागतील आणि तितकी माझी तयारी आहे. जर मला हे रिझल्ट्स मिळणार असतील तर मी नक्कीच डिजिटल ॲडव्हर्टिजमेंटसाठी इन्व्हेस्टमेंट जी असेल ना तर ती करू शकते. कारण माझ्याकडे आत्ता सध्या ऑर्गॅनिकली एकवीस हजार, वीस हजार, पंधरा हजारच्या आसपास मिळतात. तर त्यातलीच थोडी अमाऊंट जर मी मार्केटिंगसाठी वापरले तर अजून जास्त ऑडियन्स येईल आणि माझं जे काम आहे तर ते अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. अशा टाईपचे वर्कशॉप्स तुम्ही तुमच्या फील्डच्या रिलेटेड जे असेल ना तर ते घेऊ शकता. आता वर्कशॉप घेताना मी कोणती गोष्ट अशी केली जी की माझ्या स्टुडंटसाठी बेनिफिशियल होती तर ती सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे वर्कशीट्स वर्कशॉप्स असतात ना तर ते छोट्या ड्युरेशनचे असतात आणि लाईव्ह असतात. त्यामुळे याचं रेकॉर्डिंग्स तुम्हाला कोणीच प्रोव्हाइड करणार नाही. ह्याचे रेकॉर्डिंग्स तुम्हाला मिळत नाहीत व वर्कशॉप्सचे. पण मी माझ्या स्टुडंटसाठी रेकॉर्डिंग प्रोव्हाइड करते. आता माझ्या स्टुडंटचा फायदा होतो आहे तर मला तिकडे नुकसान, लॉस, तोटा होण्याची काहीच गरज नाही आहे, बरोबर? त्यांचा फायदा होतो आहे, होऊ द्यात. तर या दृष्टिकोनातून मी त्यांना, कारण भरपूर माझ्या अशा मैत्रिणी आहेत ना, त्यांच्या फॅमिलीमध्ये, त्यांच्या फॅमिली प्रॉब्लेम्समध्ये इतक्या गुंतलेले असतात ना की पे करतात, दीडशे रुपये मला देतात, पण त्यावेळेला त्यांना लेक्चर अटेंड करणं होत नाही, पॉसिबल होत नाही. आणि त्यांच्यासाठीच स्पेशली मी रेकॉर्डिंग्स प्रोव्हाइड करते, जे की सहा महिने, तीन महिने जे काही त्यांच्या कोर्सच्या रिलेटेड असतील तर ते त्यांच्यासोबत असतील, त्यांच्याकडे ॲक्सेस असेल, सो that lecture जरी मिस झालं तरीसुद्धा ते बघू शकतात. किंवा भरपूर अशा महिला असतात ना की ज्यांना पहिला एकदा शिकवलं की समजत नाही, त्यांच्यासाठी त्या गोष्टी रिपीटेडली बघाव्या लागतात आणि त्यांच्यासाठी सुद्धा हे जर रेकॉर्डिंग्स असतील ना तर ते उपयुक्त ठरतात. जर तुम्हाला सुद्धा वर्कशॉप्स घ्यायचे असतील तर तुम्ही सुद्धा अशा टाईपच्या रेकॉर्डिंग्स जे असतील तर ते तुमच्या स्टुडंट्सना प्रोव्हाइड करू शकता. आणि दुसरं म्हणजे अशा टाईपच्या छोट्या छोट्या वेबिनार्स थ्रू तुम्ही तुमचा मोठा एखादा कोर्स असेल, जसं की माझा आता ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स आहे, तर जर मी worksheet making चा एक दीडशे रुपयाचा वेबिनार घेतला आणि त्या वेबिनारमधून जर मी म्हटलं की तुम्हाला हा जर वेबिनार आवडला असेल, माझी शिकवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्कीच माझा ग्राफिक डिझायनिंगचा जो काही कोर्स चालू होणार आहे तर त्यासाठी तुम्ही एनरोल करू शकता. जर नक्कीच माझी टीचिंग चांगली असेल, नॉलेज मी चांगलं शेअर केलं असेल तर नक्कीच ज्या स्टुडंट्सना नक्कीच ग्राफिक डिझायनिंग शिकायचं आहे तर ते एनरोल होतील. ठीक आहे, म्हणजे अशा टाईपच्या वर्कशॉप्स, छोट्या छोट्या वर्कशॉप्समधून मोठे मोठे तुमचे जे काही कोर्सेस असतील तर ते तुम्ही सेल करू शकता. भरपूर वेळेला आता वर्कशॉप्स मी वन फिफ्टी रुपीज चार्ज करते, कारण तितकी माझी ॲडव्हर्टिजमेंट, माझी मार्केटिंग जे असेल तर ते झालेली आहे. तुम्ही जर न्यू असाल या फील्डमध्ये तर तुम्ही खूप कमी चार्जेस जे असतील तर ते ठेवू शकता, म्हणजे नव्याण्णव रुपये, one twenty nine, one thirty nine असे चार्जेस ठेवू शकता. आणि टू टू थ्री डेजला तुमच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमधला, सॉरी फॉर बॅकग्राऊंड नॉईज, तुमच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमधला जो काही वर्कशॉप असेल ना तर तो तुम्ही घेऊ शकता. हे रिझल्ट्स अचिवेबल आहेत, स्पेशली माझ्या गोड मैत्रिणींसाठी, पण तेवढी कष्ट करण्याची किंवा पॉझिटिव्हली विचार करण्याची तुमची तयारी हवी. मला तर माहिती आहे या वर्षामध्ये, आता हा डिसेंबर आहे ना, दोन हजार सव्वीसमध्ये मी भरपूर अशा गोष्टी अचीव करणार आहे ज्या की माझ्या टू do लिस्टमध्ये आहेत, आणि भरपूर अशा गोष्टी अजून आहेत अशा की अजून मी त्या ॲड केलेल्या नाही आहेत. पण यस, ट्वेंटी ट्वेंटी सिक्स खूप जास्त एक्सायटेड असणार आहे, कारण मी अजून माझा जो काही बेस्ट असेल तर तो देणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात ट्वेंटी ट्वेंटी सिक्ससाठी मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि ट्वेंटी ट्वेंटी सिक्ससाठी काय एक वेगळी आयडिया, businessidea असेल स्पेशली काय तुमच्याकडे आहे तर तीसुद्धा मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की इतक्या हळू का बोलते, तर वाजलेले आहेत रात्रीचे साडेबारा आणि मी रेकॉर्डिंग करते माझ्या स्टुडिओ रूममध्ये, पण थोडासा आवाज पलीकडे जातो जिथे माझी छोटी छोटी मुलं आहेत ना तर ती झोपलेली आहेत. तर हे सांगण्यामागचा एकच उद्देश आहे की थोडंसं एफर्ट्स, ठीक आहे, एफर्ट्स तुमचे नक्कीच असायला हवे. कुठलीही गोष्ट तुम्हाला आयती मिळणार नाही किंवा एक्सक्युजेस देऊन मिळणार नाही. कदाचित मी सुद्धा एक्सक्यूज देऊन जर आत्ता झोपले असते तर सकाळी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करू शकले नसते. तर थोडंसं फॅमिली किंवा काम यामुळे मला व्हिडिओज कन्सिस्टंटली रेकॉर्ड करायला किंवा जसे ते जायला हवा फ्लो यूट्यूबचा तर मला करता येत नाही. नो, पण असं काय म्हणजे चुकतंय किंवा नाहीच होऊ शकत असं पण नाही आहे. जसं मला जमतंय, जितके एफर्ट्स मी देऊ शकते तर ते मी देते आणि तुम्हीसुद्धा तुमच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये जितके एफर्ट्स देऊ शकता ना तर तितके एफर्ट्स द्या आणि ग्रो व्हा, खूप मोठे व्हा, खूप ग्रो व्हा. हे तुम्हाला बिझनेस प्लॅन कसा वाटला तर ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपला मोबाईल ग्राफिक्सचा जो काही कोर्स आहे तर तो दहा डिसेंबरला चालू होतो, लाईव्ह बॅच, जे की दोन महिने चालणार आहे. worksheet making वर्कशॉप जो आहे तर तो पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला, अठरा, एकोणीस, वीस कदाचित म्हणजे एक्सटेंड होईल, तर तो सुद्धा आहे जर तुम्हाला वर्कशीट्स बनवायला शिकायचे असतील तर. आणि अजून एक स्पेशली महिलांसाठी करिअर कमबॅकचा एक वर्कशॉप आहे जो की चार दिवसाचा असणार आहे, जो की ट्वेंटी वन ऑर ट्वेंटी टूपासून चालू होणार आहे. व्हॉट्सॲपला मेसेज करा, अगदी डिटेलमध्ये तुम्हाला सांगेल. करिअर कमबॅकमध्ये स्ट्रेस मॅनेजमेंट, टाईम मॅनेजमेंट, हेल्थवरती कसं फोकस करायचं, कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम कसं करायचं, skills through A I techniques कसे वापरायचे, स्पेशली माझ्या गोड मैत्रिणींसोबत मी शेअर करणार आहे. माझे रिअल लाईफ एक्सपिरियन्सेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि I know hundred percent ते तुमच्या लाईफमध्ये सुद्धा काम करतील. आणि फीस फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपये आहे त्या वर्कशॉपची. ॲडिशनल इन्फॉर्मेशन हवी असेल तर माझा नंबर मी तुम्हाला कॉमेंटमध्ये पिन करते, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर ॲड करते. Thank you so much for watching, keep supporting, bye आणि ड्रीम बिग, बाय.